तर आता एक मोठी बातमी येते. Pooja Chavan मृत्यू प्रकरणी पुण्याचे पोलीस कमिशनर पत्र देऊनही माहिती देत नाहीत असा आरोप congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole ंनी केलाय आणि त्या मंत्र्याला वाचवण्यासाठी राज्य सरकारचा दबाव आहे. सरकारनं त्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करावं किंवा त्या मंत्र्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी पटोलेंनी केली आहे. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. Pooja Chavan आत्महत्या प्रकरणी पुण्याचे पोलीस कमिशनर पत्र देऊनही माहिती देत नाहीत असा आरोप यावेळी Nana Patole ंनी केलेला आहे.
ज्याला या सरकारने क्लीन चिट दिलेली आहे त्या मंत्र्याला वाचवण्यासाठी प्रशासनावर सरकारचा दबाव आहे आणि त्याचा परिणाम आहे की मी पत्र देऊन सुद्धा पुण्याचे पोलीस कमिशनर माहिती देत नाही आणि म्हणून मी परवापासून कायदा व्यवस्थेवर जेव्हा चर्चा सुरू होईल त्यावेळेस हे प्रकरण आम्ही विधानसभेत आणू आणि राज्याच्या मंत्र्याला वाचवण्यासाठी हे सरकार ज्या पद्धतीनं प्रशासनावर दबाव आणते, तर एक तर त्या अधिकाऱ्याचं त्याला निलंबित करावं, नाही तर या राज्याच्या मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, अशा पद्धतीची भूमिका आम्ही परवाच्या कायदा सुव्यवस्थेच्या चर्चेमध्ये आम्ही आणू आणि सरकारला उत्तर द्यायला भाग पाडू.